सुट्टीचा दिवस म्हटलं की सर्वांची वेगवेगळी अशी फरमाईश असते. तर आज आमच्या छोट्या पिल्लूची म्हणजे माझ्या छोट्या मुलीची फरमाईश आहे, तिला फार आवडते अशी साबुदाणा खिचडी. तर त्यासाठी अगोदरच मी तयारी करून घेतली होती. म्हणजे रात्रभर काय साबुदाणा जो आहे तो भिजत घातला होता. तर साबुदाणा किती त्यानुसार भिजवून घ्यायचा आणि साबुदाणा बुडेल इतकं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपली साबुदाणा खिचडी आहे ती कडक होते आणि कितीही भिजवलं आपण, बराच वेळ भिजवलं तरी तशी सॉफ्ट बनत नाही. तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत, ती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि तोपर्यंत इथे मी काय केलं, मिरची आणि बटाटा जो आहे तो आपल्याला चिरून घ्यायचा आहे. बटाटा इथे मी कच्चा घेतलेला आहे, त्याची साल काढून आपल्याला पातळ पातळ असे त्याचे काप करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही उकडलेला बटाटाही वापरू शकता, पण मी इथे चकत्या करून घेतल्यात. याने काय होतं, आपण जेव्हा खिचडी बनवतो ते बटाटे क्रिस्पी लागतात. उकडलेले बटाटे जे आहेत ते सॉफ्ट लागतात. आम्हाला क्रिस्पी बटाटे आवडतात, त्यामुळे या पद्धतीने मी चिरून घेते. आणि आता स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे त्याच्यातलं जे स्टार्च आहे ते निघून जातं.
यामध्ये आपण घालून घेऊया 1 चमचा जिरे.
आता कढईमध्ये जे आपण तेल घातलं होतं ते बऱ्यापैकी गरम झालेलं आहे.
त्यामुळे आपल्याला छान असे नितळून घ्यायचे.
आता यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत आणि लगेच यामध्ये आपण बटाटा घालून घ्यायचा आहे आणि 2 मिनटं परतवून घ्यायचा आणि लगेच यामध्ये मी मिरच्या घालून घेणार आहे. तर इथे मी मिरच्या चिरून घेतल्यात, मिरचीचा ठेचाही वापरला तरी देखील ही खिचडी खूप छान लागते. आता हा बटाटा आपल्याला छान खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता बटाट्याचा जो आहे तो कलर चेंज झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी बटाटा जो आहे तो शिजलेला आहे. आता यामध्ये आपण हा साबुदाणा घालून घेऊया. तर साबुदाणा भिजवण्यासाठी त्याला प्रॉपर असा वेळ भेटला नाही, म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्ही जर हा भिजवला तर तो प्रॉपर भिजत नाही आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तेव्हाच साबुदाणा खिचडी जी आहे ती बिघडते. म्हणजे पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर ती चिवट किंवा चिकट होते आणि पाण्याचं प्रमाण कमी झालं तर ती कडक होते. त्यामुळे साबुदाणा जो आहे तो परफेक्ट भिजणं देखील गरजेचं आहे. आणि साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आपण साबुदाणा कोणता वापरतो ते देखील महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं, साबुदाणा खिचडी करता वेळी आपण कितीही वेळ साबुदाणा परफेक्ट असा भिजवला तरी देखील ती खिचडी जी आहे ती कडक लागते. म्हणजे खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवणं जे देखील जितकं महत्त्वाचं आहे तितकंच साबुदाण्याची क्वालिटी देखील महत्त्वाची आहे. आता यामध्ये मी साधारण 1 वाटी इतके भाजलेले शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाण्याची साल मी अजिबात काढून घेतली नव्हती, तसेच ते शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आणि यामध्ये साधारण चवीनुसार मीठ आणि 1 चमचा इतकं तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट तिखट जे आहे ते मी कलरसाठी वापरलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून झालं तर निदान 5 मिनटं ही खिचडी मी अशीच परतवून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याची वाफही काढून घेऊ शकता, पण मी इथे परतवूनच घेणार आहे. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी आपली खिचडी झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी मोत्यासारखी मऊसूत आपली खिचडी तयार झालेली आहे. तर इथे स्टेप बाय स्टेप साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे. तिखट आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जो सालीसोबत वापरलेला आहे त्याच्यामुळे परफेक्ट अशी आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.